नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र शासनाने कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाची मदत ही जाहीर केलेली होती. तर ही मदत शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. पण आपलं या यादीत नाव आहे की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं आणि आपल्याला आपल्या अकाउंटचं स्टेटस म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं हेक्टरी जे काही पाच हजार अनुदान देण्यात येणार आहे ते कशा पद्धतीने देण्यात येणार आहे आणि आपण ते कसं चेक करू शकतो याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आता आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने कापूस व सोयाबीन पिकाची मदत मिळाली की नाही हे आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो, तर तेही बघूया. सर्वप्रथम आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा फर्स्ट कमेंटमध्ये जी लिंक मिळेल त्या लिंकवरती जाऊन आपण हे लॉग इन व्हायचं आहे किंवा त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने जी आहे कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांची वेबसाईट ओपन होईल, जिथे सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य असं लिहिलेले दिसेल. तिथेच वरती कोपऱ्यामध्ये आपल्याला लॉग इन बटनच्या खाली आपल्याला जे आहे ते डिस्बर्समेंट स्टेटस हा एक टॅब दिसेल. ह्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुढील नवीन पर्याय हा ओपन होतो. यामध्ये आपल्याला आपलं आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकून हे गेट आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी आल्यानंतर आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे आणि लॉग इन हे करायचं आहे. आता आपण आपला आधार नंबर आणि जो काही आहे कॅप्चा कोड हा टाकून घेतलेला आहे आणि आता आपण गेट आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करणार आहोत. गेट आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर आलेले आहे की आपला जो युजर आहे तो डाटाबेसमध्ये एक्झिट आहे, म्हणजे डाटाबेसमध्ये त्यांचं नाव आहे, तर त्यांच्या जो काही मोबाईल नंबर आहे त्यावरती आता ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे. जो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी नंबर आता आपल्याला इथे टाकावा लागणार आहे. जे हे शेतकरी आहेत त्यांनी त्यांची E K Y C process complete केली नसल्यामुळे त्यांचं नाव येथे आपल्याला दिसत नाही. तर याकरता आप ज्या शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम येत असेल त्यांनी सर्वप्रथम आपल्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली दाखवत नसेल अशा शेतकऱ्यांनी पुढील फॉर्म भरून आपल्या गावातील ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. म्हणजे आपली E K Y C complete होऊन आपल्या खात्यावरती पैसे येण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा ते आपण पुढे सविस्तरपणे समजून घेऊया.
सर्वप्रथम आपल्यासमोर जो काही संमतीपत्र दिसत आहे ते संमतीपत्र आपण एकदा समजून घेऊया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता खालील जे काही सही करणार म्हणजे ते शेतकऱ्यांची सही करावी लागणार आहे. संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे वैधतेसह मला मिळवण्याच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहेत. माझ्या आधार संबंधीचा माहितीचा वापर किंवा वापर हा केवळ माझी वैयक्तिक ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून इथं ही जी काही माहिती आहे अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही याची मी खात्री बाळगतो आणि आपण तसे अधिकार हे सरकारला देत आहोत. त्यानंतर आपला येथे शेतकऱ्यांचा जिल्हा लिहायचा, तालुका लिहायचा, गावाचं नाव लिहायचं. त्यानंतर शेतकऱ्याचं संपूर्ण नाव हे मराठी व इंग्रजीमध्ये आपल्याला इथे लिहून द्यायचं आहे. पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, इंग्रजीमध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम आपल्याला इथे लिहून द्यायचं आहे. त्यानंतर जे आहे तो आपल्याला शेतकऱ्याचा आधार क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा चालू स्थितीतील मोबाईल नंबर हा आपल्याला इथे भरायचा आहे. त्यानंतर इथे तारीख टाकायची आणि येथे आपल्याला शेतकऱ्याची सही आणि नाव हे येथे लिहायचं आहे आणि संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह इथे स्वाक्षरी आणि दिनांक आपल्याला ही घ्यायची आहे. त्यानंतर जे काही सामायिक खाते उतारा असेल, सामायिक सातबारा असेल अशा शेतकऱ्यांना आता ना हरकत प्रमाणपत्र द्यावा लागणार आहे. कारण की एकाच सातबाऱ्यावरती खूप जणांची जर नावं असतील, खातेफोड वगैरे जर झाले नसेल तर अशा वेळेस फक्त एकाच शेतकऱ्याला त्या खाते उतार्यावरील लाभ घेता असतो. याकरता त्याला जे काही आजूबाजूचे शेतकरी असतील त्याच उतार्यावरील त्यांचे संमतीपत्राची आवश्यकता असते किंवा त्या सर्वांचं अनुदान एकाच्या खात्यावरती येईल, त्यानंतर त्यांनी ते वैयक्तिकरित्या वाटून घ्यायचं असतं. ते कशा पद्धतीने संमतीपत्र आपल्याला द्यायचं आहे ना हरकत ते समजून घेऊया. सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र सन दोन हजार तेवीस चोवीस सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यावायचा आहे. जे काही शेतकरी आहेत ते आम्ही जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव टाकायचं आहे, गावाचं नाव टाकायचं आहे. मधील संयुक्त खाते क्रमांक जो असेल आपला तो खाते क्रमांक इथे लिहायचा आहे. जे हिस्सेदार आहोत आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. मग ज्यांच्या खात्यावरती तुमचं सर्वानुमते ठरले असेल त्या खातेधारकाचं नाव टाकायचं आहे सातबाऱ्यावरील आणि जे काही नाव असणार ते मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ही दोन्ही नावं इथे लिहायची आहे. त्यानंतर ज्यांना आपण त्या पैसे जमा करण्यास ज्यांच्या खात्यावरती संमती दिली आहे ते खातेदाराचा आधार कार्ड नंबर इंग्रजीमध्ये भरायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आपल्याला इथे भरावा लागणार आहे. त्यानंतर जे आहे त्या सातबाऱ्यावरील जे काही सर्व सदस्य आहेत त्यांची नावं इथे आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर इथे सही करायची आहे. जेवढे खातेदार असतील त्यांची नावं आपल्याला इथे लिहा आणि सही करून आपल्याला हे संमतीपत्र द्यायचं आहे. त्यानंतर संबंधित जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांनी इथे नाव दिनांकासही आपल्याला ही सही करून ही कागदपत्र जे काही कृषी सहाय्यक असतील आपल्या गावातील किंवा ज्यांना शासनातर्फे त्यांची नेमणूक झालेली असेल, मग ते ग्रामसेवक असतील, तलाठी असतील यांच्याकडे किंवा कृषी विभागाचे जे काही अधिकारी आपल्या गावात येतील त्यांच्याकडे आपल्याला ही कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. जो काही शासन निर्णय आहे एकोणतीस जुलै रोजी काढलेला त्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण की गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जे काही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी होते यांचे पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, वादळ असेल यामध्ये खूप नुकसान झालं होतं आणि जो काही पीक पेरा होता तो सुद्धा खूप कमी प्रमाणात झाला होता. तर अशा शेतकरी जे आहेत बाधित शेतकरी त्यांना महाराष्ट्र शासनाकडनं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे आणि हे तीन हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जास्तीत जास्त फॉर्म आपण शासनाकडे सादर करायचे आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती शासन जेवढं अनुदान देत आहे ते सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पदरात हे पाडून घ्यायचं आहे, कारण फुल न फुलाची पाकळी म्हणून जे काही आहेत, जे काही अनुदान मिळेल ते आपल्याला शेतीकरता वापरता येणार आहे. तेवढाच आपला शेतकऱ्यांचा शेतीच्या खर्चावरील भार हा कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.